निवडणुका जवळ आल्या की एकच शब्द जास्त ऐकायला मिळतो, आचारसंहिता लागणार किंवा आचारसंहिता लागली आहे. पण बऱ्याच लोकांना प्रश्न हा पडतो की आचारसंहिता म्हणजे नेमके आहे तरी काय? आचारसंहिता सुरू असताना नेमका त्याचा परिणाम काय होतो, समजून घेऊ या व्हिडिओमधून. जय हिंद. निवडणूक आचारसंहिता म्हणजे निवडणूक आयोगाने लागू केलेले काही ठराविक नियम असतात, जे प्रत्येक राजकीय पक्ष आणि उमेदवारांना पाळावेच लागतात. निवडणुकीच्या काळात लागू केलेले निर्देश आणि नियमांना आचारसंहिता असे म्हटले जाते. एखाद्या उमेदवाराने याचे उल्लंघन केल्यास निवडणूक आयोगाला त्यावर कारवाई करण्याचा अधिकार राहतो. उमेदवाराच्या विरोधात एफ आय आर दाखल केला जाऊ शकतो. त्याला निवडणूक लढवण्यास रोखले जाऊ शकते. जर दोषी असल्याचे सिद्ध झाल्यास तुरुंगवास देखील होऊ शकतो. निवडणुकीच्या तारखांची घोषणा होताच आचारसंहिता लागू केली जातात. सरकारी कर्मचारी निवडणूक प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत निवडणूक आयोगाचे कर्मचारी म्हणून असू शकतात. अशा कर्मचाऱ्यांना निवडणूक आयोगासोबत राहून त्यांनी दिलेल्या निर्देशनाची अंमलबजावणी करावी लागते. इतकं समजलं असेल तर आता पाहू आचारसंहिता लागू झाल्यानंतर कोणकोणती कामे होत नाही. आचारसंहिता लागू झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची नवीन घोषणा करता येत नाही. कुठलेही योजना किंवा इमारतीचे अनावरण, लोकार्पण किंवा भूमिपूजन केले जाऊ शकत नाही. सरकारी खर्चातून असे एकही काम केले जाऊ शकत नाही ज्यातून कुठल्याही राजकीय पक्षाला फायदा होईल. आर्थिक स्थळांचा वापर निवडणुकीच्या प्रचारामध्ये मंच म्हणून करता येत नाही. उमेदवार राजकीय पक्षांना सभा, संमेलन किंवा रॅली काढण्यापूर्वी पोलिसांची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक असते. राजकीय पक्षांना कुठल्याही कार्यक्रमाच्या आयोजनापूर्वी पोलिसांना कळवणे आवश्यक असते. कुठल्याही व्यक्तीकडे पन्नास हजारापेक्षा अधिक रोकड किंवा दहा हजारापेक्षा अधिकचे गिफ्ट सामुग्री सापडल्यास कारवाई केली जाऊ शकते. या काळात कुठल्याही अधिकारी किंवा कर्मचाऱ्याची बदली करता येत नाही. अत्यावश्यक असल्यास त्यासाठी निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावी लागते. मंत्री सरकारी खर्चावर होणाऱ्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे अतिथी म्हणून सहभागी होऊ शकत नाही. अशाच प्रकारे अजून काही किरकोळ नियम आहे जे निवडणूक वेळेस पाळावे लागतात. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.